नमस्कार, आपले Sweet Home Fun channel मध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण कांद्या पोह्याची रेसिपी बघणार आहोत. यासाठी आपण प्रथम पोहे धुवून निथळत ठेवले. नंतर एक बटाटा धुवून सोलून चकत्या केल्या. नंतर दोन कांदे चिरून घेतले. नंतर शेंगदाणे भाजून घेतले. तसेच थोडी कोथिंबीर चिरून घेतली. दोन मिरच्या चिरल्या व थोडा कढीपत्ता घेतला. आता कढईत थोडेसे तेल टाकले. तेल थोडे गरम झाल्यावर तेलात जिरे, मोहरी व थोडे हिंग टाकले व त्यानंतर आपण चिरून घेतलेले बटाटे त्यात टाकले. बटाटे शिजस्तोवर तेलात परतून घ्यावेत. त्यानंतर त्यात आपण घेतलेला कढीपत्ता, चिरलेली मिरची व चिरलेला कांदा टाकून छानसे परतून घ्यावे. नंतर आपण भाजलेले दाणे त्यात टाकून हलवून घेणार आहोत. नंतर थोडी हळद टाकली. नंतर हे मिश्रण हलवून घेतले. धुतलेले पोहे पूर्णपणे निथळल्यानंतर यामध्ये आपण टाकले आहेत. थोडे मीठ टाकले चवीपुरता. नंतर सर्व पोह्यांना हळद, मीठ, फोडणी लागावी म्हणून हलवून घेतलेत. नंतर झालेल्या पोह्यांवर दोन मिनिटं झाकण ठेवून वाफवून घेतले आहेत. त्यानंतर आपण त्यावर चिरलेली कोथिंबीर टाकली. अशा प्रकारे आपले कांदा पोहे तयार झाले. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.